दारव्हा येथे घरावर दरोडा, दरोड्यातील आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दारव्हा शहरातील प्रतिष्ठित किराणा व्यावसायिक गणेश काळबांडे यांच्या राहत्या घरी आज दुपारी एक वाजताच्या दरम्यान दरोडेखोरांनी दरोडा टाकून घरात असलेली रोख रक्कम त्यासह सोना चांदीचे दागिने घेऊन पसार होण्यामध्ये आरोपी यशस्वी झाले होते. आरोपी यांनी सदर घटनेमध्ये स्कॉर्पिओ वाहनाचा वापर करून गणेश काळबांडे यांच्या घरात घुसून घरात दोन महिला होत्या, त्या महिलेला बांधून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून घरात असलेली रोख रक्कम आणि दागिने घेऊन दरोडेखोर पसार झाले. दरोडेखोर पसार होताच सदर घटनेची वार्ता संपूर्ण शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. घटनेची माहिती मिळताच दारव्हा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाची पाहणी करून आरोपीच्या शोधात शोधकार्य सुरू केले. या दरम्यान त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात सदर घटनेची माहिती देऊन नाकाबंदी राबविली असता नाकाबंदी दरम्यान शेंबाळपिंपरी नजीक खंडाळा पोलिसांनी या घटनेतील सहा आरोपींना चोरीमध्ये वापरलेल्या वाहनासह रंगेहात पकडले. यामध्ये अशरफ परवेज खान राहणार नांदेड, महेश रामप्रसाद पिंपरणे, आदर्श देवीसिंग बिडला नांदेड, कार्तिक रमेश गुलकशा, गणेश श्याम कुडुरवार नांदेड या सर्व आरोपींना खंडाळा पोलिसांनी रंगेहात जेरबंद केली असून आता पुढील कारवाई पोलीस प्रशासन विभागातर्फे करण्यात येत आहे. या कारवाई दरम्यान खंडाळा येथील पोलीस निरीक्षक देवीदास पाटील, फौजदार देवानंद कायंदे, सुरेश राठोड, गोपाल पांडे, सुनील हगवणे व गोविंद यांनी ही कारवाई पुसद येथील उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बी जे, दारव्हा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिलमुला, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पुसद, दारव्हा आणि पोफाळी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. सदरची कारवाई या सर्वांनी मिळून पार पाडली आहे.